गेल्या तीस वर्षापासून Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्गाची कोल्हापूरवासियांची मागणी आहे. त्याबाबत केंद्र सरकारकडून दोन हजार सोळाला तत्वतः मान्यता मिळाली आहे. मात्र अजूनही त्याबाबत हालचाली गतिमान नाहीत. तसंच पश्चिम महाराष्ट्रातील गडकिल्ले, सांस्कृतिक वारसा, पर्यटन स्थळांचा विकास याबाबत जिल्ह्यातील तीनही खासदारांनी अधिवेशनात सरकारचं लक्ष वेधावं अशी मागणी Kolhapur फर्स्ट या संघटनेच्या बैठकीत करण्यात आली. त्यावर खासदार श्रीमंत शाहू छत्रपती आणि खासदार dhananjay mahadik यांनी सहमती दर्शवली आहे.
Kolhapur फर्स्ट या संघटनेची आज बैठक झाली. प्रारंभी Kolhapur फर्स्ट संघटनेकडून खासदार शाहू छत्रपती आणि खासदार dhananjay mahadik यांचा सत्कार करण्यात आला. तसंच हॉटेल असोसिएशनच्या अध्यक्षपदी सचिन शानभाग आणि ट्रॅव्हल्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी बळीराम वराडे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. Kolhapur ते वैभववाडी हा रेल्वे मार्ग लवकरात लवकर सुरू होण्यासाठी तसंच Kolhapur, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यातील गडकिल्ले, मंदिरं, धरणं यासह स्थानिक पर्यटन स्थळांचा विकास होण्यासाठी विशेष प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यातून पर्यटनासह उद्योग व्यवसाय वाढेल, त्याचा फायदा संपूर्ण अर्थकारणासाठी होईल असं मत सुरेंद्र जैन यांनी व्यक्त केलं. एकवीस जुलैला संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्यामध्ये खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने यांनी पर्यटन वाढीसाठी प्रयत्न करावेत अशी विनंती करण्यात आली. वॉटर टुरिझम आणि वॉटर स्पोर्ट्सला चालना मिळाल्यास Kolhapur जिल्ह्यात पर्यटकांचा ओघ वाढेल असं मत राजू लिंगरस यांनी व्यक्त करून पश्चिम महाराष्ट्रासाठी सर्किट डेव्हलपमेंट करावं असं सांगितलं. Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्गासाठी तीन खासदारांकडून प्रयत्न होतील, त्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांसोबत Kolhapur फर्स्टच्या सदस्यांची बैठक घेण्यासाठी प्रयत्नशील राहू असं खासदार mahadik यांनी सांगितलं.
आमचं अधिवेशन सुरू होत आहे आणि त्यानिमित्तानं Kolhapur फर्स्ट ही जे नवीन ऑर्गनायझेशन Kolhapur मध्ये निर्माण झालेली आहे, ज्याच्यामध्ये एकोणीस संघटना एकत्रित येऊन Kolhapur फर्स्टची स्थापना केलेली आहे, त्यांनी आज एक बैठक आयोजित केलेली होती, ज्यामध्ये सन्माननीय खासदार छत्रपती शाहू महाराज आणि मी आज उपस्थित होतो. या अधिवेशनामध्ये दोन Kolhapur चे अनेक वर्ष प्रलंबित असलेले विषय त्यांनी घ्यावेत अशा पद्धतीच्या बैठकीमध्ये आज चर्चा झालेली आहे. प्रामुख्यानं त्यामध्ये Kolhapur वैभववाडीचा जो प्रकल्प होता, जो अनेक वर्ष प्रलंबित आहे, मंजूर झालेला होता, तो प्रलंबित आहे आणि तो पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून एक बैठक दिल्ली स्तरावर व्हावी हा एक विषय होता. आणि दुसरा Kolhapur सांगली सातारा या ठिकाणी टुरिझम सर्किट निर्माण व्हावं अशी एक या सर्व सदस्यांची मागणी होती. हे दोन्ही विषय दिल्ली दरबारी घेण्याचं आश्वासन आम्ही आणि महाराज साहेबांनी दिलेलं आहे. आणि यामध्ये सगळ्यांचंच इन्व्हॉल्वमेंट, ज्या सगळ्या संघटना आहेत, सगळे प्रमुख लोक आहेत, तयारी खूप करतायत आणि आम्हाला माहिती पुरवत आहेत आणि हे दोन्ही विषय दिल्लीमध्ये घेण्याचं आम्ही त्यांना अभिवचन दिलेलं आहे.
कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग दोन्ही जिल्ह्यांच्या विकासासाठी गरजेचा आहे. विकासाचा वेग वाढायला हवा, जनतेच्या अपेक्षांची पूर्तता होणं गरजेचं असल्याचं श्रीमंत शाहू महाराज यांनी सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट सर्जेराव खोत, उद्योजक Bapu Kondekar, Kamalakant Kulkarni, doctor Amol Kodolikar, doctor R M Kulkarni, Babaso Kondekar, Ujjwal Nageshkar, Ajay Korane, Jagdish Patil, Padmasinh Patil, Jaydeep Bagi, Rahul Patil, Vikas Jagtap उपस्थित होते.